ये पुढे ये मित्र, ये पुढे ये, ये पुढे ये. हे सगळं नाळीचं गंध पाणी आहे जे आपल्या मेहरूण तलाव जो आहे त्या मेहरूण तलावामध्ये सोडला जातो. गंध पाणी आहे. कसल्या कसल्या प्रकारचं गंध पाणी असेल ज्याच्यावरती सगळे लोक विचार करू शकतात. गंध पाणी हे जातं आपल्या चांगल्या मेहरूण तलावामध्ये. मित्रांनो, मी ललित उर्फ बंटी शर्मा, जळगावचा एक नागरिक. सगळं गंध पाणी जातं आपल्याच मेहरूण तलावामध्ये. इथे आपण काय काय विसर्जन करतो याच्यावरती विचार करणं गरजेचं आहे. या पुढे या. हे सगळं गंध पाणी आहे बरं का, सगळं गंध दूषित पाणी आहे. हे जातं आपल्या मेहरूण तलावामध्ये. पुनश्च सांगतो, इकडे या. यामुळे काय होईल, हा आपल्या जळगावच्या नागरिकांचा आस्थेचा प्रश्न आहे. आपण काय काय इथे विसर्जन करतो, काय काय निर्माल्य इथे समर्पित करतो आणि आपलं हक्काचं मेहरूण तलाव जे जळगावला आम्हाला अभिमान वाटतं की आम्हाला इतकं सुंदर मेहरूण तलाव दिलेला आहे, त्या मेहरूण तलावाची परिस्थिती बघाल तर इथे अशाच रीतीने जागोजागी स्टेप बाय स्टेप सगळं गंध पाणी या मेहरूण तलावामध्ये सोडलं जातं. हा अतिशय गंभीर विषय आहे. जबाबदार खासदार आमदारांना या गोष्टीचा का विसर पडला याचा विचार येतो. जबाबदार प्रशासनाला का विसर पडला याचा विचार येतो. नवनिर्वाचित आता पंच्याहत्तर नगरसेवक आलेले निवडून, ते काय करतात आता आपण बघू. मी ललित बंटी शर्मा या घाणीचं साम्राज्य तुम्हाला दाखवतोय. अशाच रीतीने बघा, हे पूर्ण पाणी, या मित्रा इकडे, हे पूर्ण पाणी गंध पाणी आपल्या चांगल्या या मेहरूण तलावामध्ये सोडण्यात येतं. मी पुनश्च सांगतो मित्रांनो, परत विचार करता की आपण इथे काय काय समर्पित करतो मेहरूण तलावामध्ये. आपलं हक्काचं मेहरूण तलाव आहे बरं का. याची एक दिवशी हा मेहरूण तलाव या गंध्या पाण्यामुळे काय होईल याचा विचार करा. पूर्ण पाणी इकडे ये मित्रा, पूर्ण पाणी गंध पाणी मित्रांनो, गंध पाणी, दुर्गंधीयुक्त पाणी पुनश्च सांगतो आपल्या मेहरूण तलावामध्ये सोडला जातो. यामुळे आपला मेहरूण तलाव एक दिवशी नष्ट होऊन जाईल. आणि याचबरोबर आस्थेचा प्रश्न असा, आस्थेचा प्रश्न असा मित्रांनो की इथे आपण काय काय विसर्जन करतो याच्यावरती विचार करा. इतकंच सांगेल. मलाही खूप दुःख होतं बोलताना, पण ही चित्र हे स्पष्ट करतो तुम्हाला, याच्यावरती जळगावच्या नागरिकांना विचार करणं गरजेचं आहे. आणि तुमचा ललित बंटी शर्मा काही चुकीचा बोलत असेल तर मला निश्चित कळवा. जळगावकर जागवा. जे याचा निदान होणं गरजेचं आहे. केव्हापर्यंत चालीन आहे?
हे सगळं आपल्या हक्काचा जो मेहरूण तलाव आहे, अरे हा सौंदर्य संपून जाईल रे, काय करणार आहे? आणि आपण इथे काय काय विसर्जन करतो, काय काय विसर्जन करतो रे मित्रा हे मेहरूण तलावामध्ये? आपण आपण एवढ्या जोरजोराने नाचतो गातो सर्वजण मिळून, इथे काय काय विसर्जन करतो. आणि आज ही चित्र स्पष्ट लोकांना समजायला पाहिजे की जे गंध पाणी हे जात आहे आपल्या मेहरूण तलावामध्ये, हे थांबणं गरजेचं आहे. मी इतकंच सांगेल आणि मी काही चुकीचं बोलत असेल तर मित्रांनो तुम्ही निश्चित मला कळवा. नमस्कार, ललित शर्मा.